मित्रांनो, आज बकासूर आणि राजा पळणार. बकासूर फॅन, राजा फॅन खूप आनंदात होती आणि गट काढला, अंतरानं गट काढला. मित्रांनो, अनेक लोकांना वाटत होतं की राजा आणि बकासूर एक नंबर करतील, परंतु कसं होतं, प्रत्येक वेळा राजा आणि बकासूरच एक नंबर करतील अशातली गोष्ट नाही. काय वेळ काय काय वेळा चुका होतात, कुणाची चूक झाली किंवा काय मैदानाचं मैदान व्यवस्थित नाही किंवा कुणाचं काय असं म्हणणं म्हणजे बरोबर नाही, किंवा बैल पळाला नाही किंवा ड्रायव्हर नीट आणली नाही, ह्या गोष्टी पण बोलणं बरोबर नाही मित्रांनो. पण सेमीला गाडी एक नंबरला उतरली, परंतु फॉल झाली गाडी मित्रांनो. तर बकासूर फॅन आणि राजा फॅननी नाराज व्हायची गरज नाही मित्रांनो, कारण ही गाडी आपण परत पळवणार आहे एकदा. तर पळत परत पळवून म्हणजे परत एकदा पळवून आणि परत एकदा या कुठंतरी एक नंबर करून दाखवण्याची प्रयत्न करू आपण. तर बकासूर आणि राजा फॅननी नाराज व्हायची गरज नाही. धन्यवाद.